नमस्कार. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार लोकसभेचे प्राध्यापक रवींद्र वसंतराव चव्हाण साहेब व तसेच विधानसभेचे अधिकृत उमेदवार निवृत्तीदादा कोंडीबा कांबळे साहेब येणाऱ्या 20 तारखेला सर्व देगलूर बिलोली मतदारसंघातील सर्व माझे मायबाप जनताला मी हात जोडून विनंती करतो की अंतापूरकर या गद्दाराला आपण त्यांच्या जागा दाखवावं. त्यासाठी सर्व माझ्या मायबाप जनतेला येणाऱ्या 20 तारखेला 2 मशीन आहेत, ज्या ठिकाणी पंजा दिसेल त्या पंजासमोर बटन दाबायचं आहे. दुसरं मशीन आहे, ज्या त्या ठिकाणी पंजा दिसेल त्यासमोर बटन दाबायचं आहे. सर्व माझ्या मायबाप जनतेला, आमच्या गरीब माणसाला व आमच्या कैलासवासी वसंतराव चव्हाण साहेब यांच्या सुपुत्राला आपण निवडून द्यावं ही आपल्याला कळकळी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.